मराठा समाजाच्या आरक्षणाकडे कुठल्याही राजकीय पक्षाच्या नेत्याने राजकीयदृष्ट्या बघू नये अशी मी त्यांना विनंती आहे. 14च्या पूर्वी आरक्षण दिलं गेलं, देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना दिलं गेलं. त्यावेळेला ज्या कायद्याच्या त्रुटी राहिलेल्या होत्या आणि सर्वोच्च न्यायालयाने मागासवर्गीय आयोगाचा शिफारस किंवा अहवालच पूर्णपणाने रद्दबादल ठरवलेला असल्यामुळे मुख्यमंत्री कसोशीने या गोष्टीचा प्रयत्न करत आले. वारंवार त्या बाबतीमध्ये ते बोलत आले की कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण आहे. त्याच्यामुळे राज ठाकरेंनी याचा निवडणुकीशी सुतराम संबंध लावू नये. आज सरकारने जे आरक्षण दिले ते निवडणुका नजरेसमोर दिलेलं नाही आहे. हे आरक्षण मराठा समाजाचा जो हक्क होता त्या हक्काचं पूर्णपणाने कायद्याच्या कसोटीमध्ये कसं निरसन होईल याचा तो प्रयत्नाचा भाग त्या ठिकाणी आहे. आणि मला असं वाटतं की त्या दृष्टिकोनातून अतिशय खंबीरपणाने पावलं सरकारने उचललेली आहेत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.